आपण एका भांड्यामध्ये वाटीभर म्हणजे वजनी एकशे पंच्याहत्तर ग्रॅम गूळ घेतला आहे बरं का, तो आपण फोडून घेतला आहे आणि त्याच वाटीने तेवढे वाटीभर पाणी आपण त्यात घातलं आहे आणि ते गॅसवरती गरम करायला ठेवलं आहे. गॅसवरतून ते आपण फक्त वितळवून घेणार आहोत. तो वितळून घेतलेला आपण पाक एका मिक्सिंग बाउलमध्ये गाळून घेतला आहे बरं का. त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, साधारण पाव चमचा. त्यामध्ये आता आपण गव्हाचं पीठ मिक्स करणार आहोत. इथे आपण हळूहळू ते पीठ मिक्स करायचं आहे, जेवढं त्या पाण्यामध्ये ॲडजस्ट होईल तेवढं पीठ आपण यामध्ये घालणार आहोत. आणि साधारणपणे दोनशे ग्रॅम इतकं गव्हाचं पीठ आपल्याला इथे लागलेलं आहे वजनी, तेवढं पीठ आपण यात घालून याचा मस्तपैकी एक घट्टसर डो तयार करून घेणार आहोत बरं का मित्रांनो. हलकंसं ते थंड झालं की हाताच्या मदतीने अशा पद्धतीने आपण मस्तपैकी हा डो तयार करून घ्यायचा आहे. मगाशी गुळाचा पाक असं बोललं गेलं, ते फक्त गुळाचं पाणी आहे मित्रांनो. गुळ वितळला की लगेच आपण ते गरम पाणी गाळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा आपण घट्टसर असा डो तयार करून घेतलेला आहे. त्याला हलकासा तेलाचा हात लावून आपण मसाज करून त्याला ठेवलेला आहे. आता ह्या एवढ्या दोनशे ग्रॅम गव्हाच्या पिठापासनं साधारणपणे किती सारख्या आकाराचे उंडे तयार होतात ते बघूया. इथे आपण अशा पद्धतीने मध्यम जाडीचा हा एक उंडा तोडून घेतलेला आहे. अशा पद्धतीने साधारणपणे सहा उंडे आपण तयार करून घेतलेले साखर सारख्या आकाराचे. आणि इथे आता आपण पुढची तयारी करूया. तव्यावरती आपण शेंगदाणे भाजायला ठेवले. आपण मिक्सरच्या भांड्याला एक छोटी वाटी लसणाच्या पाकळ्या घेतल्या, छोटी वाटी लाल तिखट घेतले, साधारण वजनी पंचवीस पंचवीस ग्रॅम, पन्नास ग्रॅम आपण भाजलेले शेंगदाणे घेतले, चवीनुसार मीठ घातले आणि जाडसर मस्तपैकी त्याला मिक्सरला वाटून घेतलं आहे बरं का. मस्तपैकी खमंग अशी लाल चटणी आपण तयार करून घेतलेली शेंगदाण्याची. पुढे आपण लगेचच सहा उंडे तयार करून ठेवलेले आहेत. त्यापैकी पहिला उंडा लाटायला घेत आहोत. त्याचा अशा पद्धतीने आपण पोळपाटावर त्याला लाटून घेणार आहोत. हलकंसं त्याला पीठ लावायचं आहे म्हणजे पोळपाटाला ते चिटकणार नाही. अशा पद्धतीने त्याला एकदा लाटून घेतल्यावरती वरती चमच्याच्या मदतीने आपण थोडंसं तेल घालतोय. ते तेल मस्तपैकी अशा पद्धतीने सगळे सर्व दूर असं पसरून घ्यायचं आहे आणि त्याला आपण पुन्हा अशा पद्धतीने रोल करणार आहोत बरं का मित्रांनो. हा हा जो दोनदा लाटल्यामुळे हा हा जो प्रकार आहे, ही जी दशमी आहे किंवा गोड दशमी म्हणूया किंवा पराठा म्हणूया, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही याला नाव देऊ शकतात. ह्याचा अगदी मऊ लुसलुशीतपणा यावरतीच अवलंबून असतो बरं का. आणि अगदी खस्तासुद्धा ती होते, भाजताना खरपूस भाजली जाते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण दुसऱ्यांदा उंडा तयार केलेला आहे. त्याला हलकंसं पुन्हा पीठ लावायचं आहे आणि पुन्हा आपण त्याला व्यवस्थित लाटून घ्यायचं मित्रांनो. काही वेळा त्याच्या कडा जर सुटत असतील तर हाताने त्याच वेळेस त्याला आपण प्रेस करून अशा पद्धतीने आपण तो व्यवस्थित गोल आकारात व्यवस्थित लाटून घेऊ शकतो. तुम्ही बघू शकतात. आता आपण इकडे आधी प्रीहीट करून ठेवलेला तवा आहे, त्यावरती हलकंसं तेलाचं बोट लावायचं आहे, कारण हा जो गुळाचा पदार्थ आहे तो लगेच चटकू शकतो, त्यामुळे आपण हलकंसं तेल लावायचं आहे आणि याला पलटी लगेच करणार आहोत आपण. साधारण तीस सेकंदामध्ये पहिल्या त्याला आपण लगेचच पलटी करायचं आहे. तुम्ही बघू शकतात लगेच त्याला हलकासा तो करपूस असं भाजला गेला आहे. वरतून आपण मस्तपैकी पुन्हा तेल अप्लाय करायचं आहे आणि पुढच्या बाजूने पुन्हा त्याला पलटी करून आपण कापडाच्या मदतीने अशा पद्धतीने हलकंसं प्रेस करून त्याला आपण वरती तव्यावरती गरम असं खालचा भाग त्याचा भाजला जाईल अशा पद्धतीने त्याला फिरवायचं आहे. तुम्ही बघू शकतात खाली तो अतिशय खरपूस असा भाजला जातो त्या त्या पद्धतीमुळे. खरं म्हणजे ही गोडदशमी पिकनिक पराठा म्हणून खूप प्रसिद्ध आहे, कारण ही जवळपास आठ ते दहा दिवस अशी व्यवस्थित टिकू शकते. फक्त तुम्ही जे गुळाचं पाणी जे आहे अशा पद्धतीनेच वापरायला पाहिजे. वरतून त्याला जर पाणी लावणार नसाल तर ती अगदी बेमालूमपणे आठ ते दहा दिवस टिकू शकते. त्यामुळे आपण कुठे सफरीवर किंवा सहलीला जात असू तर ती आपल्याला सात आठ दिवस आरामशीर पुरू शकते बरं. आणि तसाही हिवाळ्यामध्ये गुळाचा पदार्थ आणि मस्तपैकी शेंगदाणे लसणाची चटणी अशी हेल्दी असणार आहे, त्यामुळे तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करून बघा. गरमागरम तेल यावरती टाका, तुम्ही बघू शकता अगदी मस्तपैकी चुरचुरू ती फ्राय झालेली आहे पराठ्यावरती. अरे बापरे, तुम्ही चॅनलवर अजूनही नवीनच आहात का? चॅनलला सबस्क्राईब तुम्ही कधी करणार आहात? करा लगेच. आणि मला माहिती आहे तुमच्या तोंडाला पाणी सुटलंय, लाईकसुद्धा लवकर करा लगेच. मऊ लुसलुशीत गोडदशम्यांची रेसिपी नक्की ट्राय करा. भेटूया पुढच्या भागात अशाच मजेदार रेसिपीज. तोपर्यंत बघत राहा MayudhikaRecipes. Thank you for watching. Good bye, take care.